आज मी तुमच्यासोबत मस्त कुरकुरीत अशा पालकाच्या वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. खायला एकच नंबर लागतात आणि मुलं ना शाळेतून वगैरे आल्यावर त्यांना काहीतरी नाश्त्याला हवं असतं किंवा आपल्याला चारचा चहा ज्यावेळेस पितो संध्याकाळी त्यावेळेस काहीतरी नाश्त्याला पाहिजे असतं, त्यावेळेससाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. एकदम मस्त कुरकुरीत अशा पालकाच्या वड्या तयार होतात आणि बनवायला अगदी सोप्या आहेत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करू. तर मी इथं घेतलेला आहे एक जुडी पालक, स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून, जेवढा बारीक कट करता येईल तेवढा बारीक कट करून इथं पालक घ्यायचा आहे. आता पालकामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घालून घेत आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. जो तांदूळ तुमच्या घरी असेल त्या तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. अर्धी वाटी इथं तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच एक मोठा चमचा इथं जिरे टाकून घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा लसण ठेचून घातलेला आहे. आता इथं मी ना हळद आणि लाल तिखट टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते. तर मी लाल चटणी वापरली वड्याला, तुम्हाला हिरव्या मिरच्या वापरायच्या असतील तर हिरव्या मिरच्याची पेस्ट घातली तरी चालेल, पण मी इथं लाल चटणीमध्ये ह्या वड्या बनवत आहेत. आता आपण जे कुकिंग ऑइल असतं ना आपलं भाजीला वापरायचं तेल, 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. सर्व जिन्नस छान पालकासोबत मिक्स करून घ्यायच्या आणि पाणी भडकन ओतून घ्यायचं नाही, कारण पालकामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं. हलकं पाण्याचा शिपका द्यायचा इथं आणि पीठ आपण मळून घ्यायचं, खूप जास्त पाणी नाही टाकायचं. पीठ मळून कसं घ्यायचं, नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने, जसं चपात्याला पीठ मळतो तसंच इथं हे पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळून घेतल्यानंतर आता इथं ना <laughs> एक गोष्ट टाकायची राहिली, मी विसरूनच गेले, ते म्हणजे तीळ. कोणत्याही ज्यावेळेस आपण वड्या करतो ना त्याच्यामध्ये सगळ्यात भारी टेस्ट येते ती म्हणजे तिळानी. आमच्या इथं कोथिंबीरीच्या वड्यात, पालकाच्या वड्यात, शेपूच्या, म्हणजे मी बऱ्याच प्रकारच्या वड्या बनवत असते, त्याच्यामध्ये तीळ आवर्जून घालते. सुरुवातीला तीळ टाकायचं लक्षच नाही, आता माझ्या लक्षात आल्यानंतर मी मोठे 2 चमचे तीळ घालून घेतले आणि मस्त छान असं पीठ सेट करून घेतलं. नॉर्मली जसं चपात्याला पीठ करून घेतो त्या पद्धतीने इथं मी हे पीठ मळून घेतलं. आता पीठ मळून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याचे ना मध्यम आकाराचे 3 रोल तयार करायचे आहेत. जसं पिठातला ना थोडा थोडा हिस्सा तोडून घ्यायचा आणि त्याचा रोल तयार करून घ्यायचा. हाताला तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि छान मस्त असे जाडसर रोल तयार करायचे. एकदम मोठे जाड बी नाही, एकदम हलके पातळ बी नाही, या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी कसे रोल तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे इथं रोल तयार झाले. आणि इथं मी 3 रोल तयार केलेले आहेत, ना लहान ना मोठे आणि मध्यम आकाराचे 3 रोल केलेले आहेत. आता आपल्याला हे रोल पाण्याच्या वाफेवर वाफलून घ्यायचे. त्याच्यासाठी हवे आहे आपल्याला चाळणी. तर ज्या चाळणीत आपण पुरण वाटीत असतो का, पुरण वाटायची चाळणी घेतली आहे मी आणि त्या चाळणीला ऑइल लावून तेल लावून घेतलेलं आहे. आणि ही सगळी प्रोसेस करूस तर मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवला आहे आणि चाळणीवर रोल टाकून ठेवून घेतले. आता वरतून आपल्याला एक ताट झाकून घ्यायचं आहे आणि छान 15 मिनिट आपल्याला इथं ह्या रोलला वाफ देऊन घ्यायची आहे. जोपर्यंत छान रोल वाफलत नाहीत तोपर्यंत आपल्याला इथं हे रोल वाफलून घ्यायचे आहेत. आता 15 मिनिटानंतर मी इथं अलगद हाताने ताट काढून घेते आणि आता आपल्याला इथं रोल चेक करून घ्यायचेत की रोल शिजलाय का नाही. तुमच्याकडे चाकू असेल तर चाकू तुम्ही रोलमध्ये टाकून पाहू शकता किंवा पातळसं. आता मी इथं रोल चेक करून घेत आहे की शिजलेत का कसे, तर तुम्ही पाहू शकता छान असे आपले रोल इथं शिजलेले आहेत. बिलकुल जे आपण लाकूड टाकलेलं होतं रोलमध्ये एकदम प्लेन आलेलं आहे. तर आता इथं रोल पोळपाटावर काढून घ्यायचे आणि आता आपल्याला ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. आता हे रोल आहेत ते हलके थंड करून घ्यायचेत, खूप गरम गरम कट नाही करायचे. हलके थंड झाल्यानंतर आपण ह्याचे पीसेस काटून घेऊयात. तुम्हाला कशा वड्या पाहिजेत, जाड पातळ, ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करून वड्या कट करून घेऊ शकता. तर मी इथं वड्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण जोपर्यंत वड्या कट करत होतो तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं होतं. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर छान मस्त खरपूस लाल रंगावर धीरानी धीरानी म्हणजे हळूहळू वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे मस्त खरपूस कडक अशा वड्या तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान लालसर रंगावर वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही कोथिंबीरीच्या वड्या तर खूप वेळेस खाल्ल्या असतील, पण पालकाच्या वड्याही खायला खूप भारी लागतात, एकच नंबर टेस्ट येते. आणि बनवायला तर तुम्ही पाहिल्या असतील किती सोप्या आहेत. आणि पालकाचे वेगवेगळे भजी वगैरे तर खूप वेळेस खातो आपण, पण पालकाच्या अशा वड्या केल्या ना तर खूप मस्त टेस्टी लागतात. आणि स्पेशल तुम्ही पाहुण्यासाठी ह्या पालकाच्या वड्याचा नाश्ता बनवू शकता. पाहुणे तुमच्या घरी येऊन खुशच होऊन जातील, इतक्या भारी ह्या वड्या खायला टेस्टी लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.